आता आर्या जेव्हा बाहेर आली तर तिला मग अख्खा महाराष्ट्र सपोर्ट करते, पण रियालिटी नक्की काय आहे ते कोणाला माहित नाही. तर त्या ओव्हरऑल प्रकरणावर तुझं काय मत आहे?
टास्क होता. टास्कमध्ये अलाउड नव्हतं की तुम्ही डोर लॉक करताय म्हणून.
हं, हं.
आणि आर्याकडे ताकद होती, निक्कीकडे इतकी ताकद नाही. यार निक्कीने मला बोलवली की यार अरबाज, दरवाजा उघडून तू मला दे.
हं, हं.
मी दरवाजा उघडून दिला तर ती धक्काबुक्की तिथे स्टार्ट झाली आणि धक्काबुक्कीमध्ये निक्कीचा हात त्याच्या तोंडाकडून असा गेला घसरून.
हं. अच्छा.
तर तिने काय म्हटली, तू मला मारली, मी तुला मारणार, म्हणून ती डायरेक्ट तिने हात उचलला आणि निक्कीला मारला.
अच्छा.
यार कोणीही असू द्या यार, कितीही वाईट असू द्या, पण बिग बॉसच्या घरामध्ये ना एक जिम्मेदारी घेऊन तो येतोय आणि त्याला माहीत आहे सेलिब्रिटी, तिने एक नाव कमवलेलं आहे स्वतःचा आणि त्याला थप्पड मारणं म्हणजे तिचं करिअरवरती पण खूप वाईट आहे ना, की यार निखिल थप्पड मारला अँड ऑल.
रूल्स. हं. हां. ऑफकोर्स.
तर ते पण गोष्ट वाईट होती. तर गरज नाही आहे मारायची, कोणालाच नाही आहे, मला पण तो हक्क नाही आहे मारायचा.
हं, हं.
आणि बिग बॉसच्या घरामध्ये थप्पड बोलून मारणं या बुक्की मारणं या लात बोलून मारणं असं दिसतंय.
हं, हं. हां.
लाईक मी पण धक्काबुक्की केलेली, पण तो धक्काबुक्की सारखी होती.
हां.
मारणं म्हणजे एक वेगळं दिसतंय, ॲक्शनच वेगळं असतं मारण्याचं.
वेगळं असतं. हं, हं.
तर ते वाईट आहे तर वाईट आहे, तर ते होणारच.
हां.
नाही तर अगर त्याच्यावरती स्टँड नाही घेतला असता तर पुढच्या सीझनमध्ये पण कोणी केलं असतं तसं.
केलं असतं ऑफकोर्स. हां.
आणि पुढच्या सीझन काय, ह्या सीझनमध्ये केलं असतं लोकं, कारण ह्या सीझनमध्ये किती लोकं इंजर्ड झाले,
केलं असतं. हो, सगळे.
फर्निचर पण इंजर्ड झालेले बिग बॉसचे. <laughs> तर काय बोलू शकत नाही.
<laughs>
तर तो हा सीझनमध्ये पण होऊ शकला असता जर त्याला काढला नसता, ॲक्शन नाही घेतली असती तर ते गलत नाही आहे, ते बरोबरच आहे.
हां. हां, जर ॲक्शन नसती घेतली असती. हं, हं.
कारण सगळे लाईक सेलिब्रिटीजच येतात आतमध्ये, तर त्यांचं करिअर पूर्ण त्यांच्या हातातच असतं.